नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. चला, आज निघायचं आहे, आज आहे शेवटचा दिवस. आणि इथे बघू शकता सगळे वाटं लावायला आलेले आहे. आता त्याच्या आधी बघा इथे ना सकाळचे वाजलेले 8:30 9 आणि आज आहे ना निघायचं आहे, म्हणजे आज परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी गेलेली होती. 16 ते 17 दिवस मी माझ्या सासरीच होती. इथे माझं हे म्हणजे हे माझं सासर आहे. आणि चला आता इथे ना सकाळीच म्हटलं आता हे बघा शेतामध्ये टॅमॅटो लावलेले आहे आणि आता म्हटलं पहिले टॅमॅटो तोडून घेऊ भाजीसाठी. आणि टॅमॅटोचे ना 2 खुडे झालेले आहे, दोनदा तोडलेले आहे. आणि पहिला खुडा झाला ना तर तेव्हा 15 जाळ्या निघालेल्या होत्या. जाळ्या म्हणजे ते कॅरेट असताना ते एक जाळीमध्ये 20 किलो टॅमॅटो बसतो. आणि आम्हाला 15 जाळ्या आम्ही पहिले काढल्या आणि एक जाळी ना 200 रुपयांना गेलेली आहे पहिल्या खुड्याची. नंतर दुसऱ्यांदा काढल्या तेव्हा 20 जाळ्या निघाल्या, तर तेव्हा आम्हाला बाजार भेटला एक जाळीचे 350 रुपये. आणि आम्ही दिंडोरी मार्केटलाच नेलेली होती टॅमॅटो. आणि चला आता नंतर आता तिसरा खुडा पण होणार आहे, आता 2 दिवसांनी तोडतील. आणि चला म्हटलं आता घरचेच माझ्या शेतातले हे टॅमॅटो आहे, माझ्या शेतामध्ये केलेले. आणि पाऊस खूप होता त्याच्यामुळे ना बरेचसे लोकांचे टॅमॅटो खराब होऊन गेले. माझे पण बरेच खराब झाले, असे झाडं आहे ना सडून गेले किंवा मग बरेच असे हे होऊन गेले. आता इथे बघा छोटे छोटे मुलं माझ्यासोबतच आहे आणि हे माझ्याकडे झोपायला होते, इकडेच माझ्याकडे आंघोळी केल्या, चहा केला त्यांना. नंतर आहे ना त्यांना म्हटलं चला आज आपल्याला टॅमॅटो तोडायचे आहे. आता इथे बघू शकता मी तर एवढी मोठी टोकरी भरून घेतलेली आहे. आता घरचं असतं त्याच्यामुळे किती पण घेऊ शकतो. आता इथे बघा मी घेतलेली आहे टोकरी डोक्यावरती, कारण का सऱ्यांमध्ये पाणी आहे. पाऊस पडला आहे ना तर 2 दिवस आधी खूप सऱ्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. मी टॅमॅटो पण सकाळी सकाळी 2 खाल्ले. टॅमॅटो सकाळी जर खाल्ला ना शुगरवरती चांगला असतो असं म्हणतात, म्हणून मी पण आहे ना टॅमॅटो खाल्ला. आता इथे धुतला वगैरे नाही, कारण का भरपूर असा पाऊस पडतो आणि टॅमॅटो धुवून जातात आणि फ्रेश झाडाचा टॅमॅटो खायचा खरंच छान लागतो. किंवा मग बाजारातून आणल्यावर आहे ना लगेच फ्रीजमध्ये नाही ठेवायचा, पहिले टॅमॅटो खायचा.
खूप चांगला असतो. चला आता इथे बघा, म्हणजे शुगर कंट्रोलमध्ये असते टोमॅटो खाल्ला तर, असं म्हणतात दिवसातून 1 ते 2 टोमॅटो खायचाच, असाच खायचा. चला टोमॅटो तोडून झालेले आहे. हे बघा मुलं पण आहे माझ्यासोबत, हे छोटे आज शाळेत नाही गेले, शाळेचा पहिला दिवस होता पण ते काय गेले नाही शाळेत. त्यांना माहीत होतं की आज आहे ना मी जाणार आहे म्हणून. आणि मी ज्यावेळेस गावाला जाते त्यावेळेस हे मूल माझ्याकडेच असतात. आणि आज आहे ना त्यांना माहीत होतं मी जाणार आहे, तर आज मी त्यांना आहे ना पैसे देणार होती. मी निघायच्या वेळेस आणि ह्या मुलांना सगळ्यांना मी पैसे देत असते, तर ते शाळेतच गेले नाही आज बघा. ते म्हणायचे नाही आज आपल्याला आहे ना पैसे भेटणार आहे. आणि पहिला दिवस होता तर कसं खेड्यावर काही नाही गेलं तरी चालतं. आता इथे टोमॅटो तोडून आणलाय, घरामध्ये ठेवला इथे. आणि त्याच्यानंतर टोमॅटो पण मी भरपूर घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आहे ना आता इथे बघा कोबी केलेला आहे. आता कोबीमध्ये तुम्ही गवत बघू शकता किती झालेलं आहे. दोनदा निंदून झालेली आहे कोबी आणि तणनाशकही मारून झालं तर तरी पण आहे ना हे बघा इतकं गवत आहे, कारण पाऊस सारखा चालू, माणसं काही भेटती नाही, घरचे घरीच मग असं निंदायचं काम चालू असतात. आमची शेती पण भरपूर आहे, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही. सगळेच कामं, गाई गुरं सगळंच बघायला लागतं. आता खूप मोठा पसारा आहे आमचा शेतीचा पण, गाई गुरांचा पण आणि पोल्ट्री कोंबड्यांचा पण. त्याच्यामुळे ना आता इथे बघा हा कोबी ना हा पण दोनदा काढून झाला. एकदा पहिल्यांदा काढला टेम्पो भरून आहे ना, आम्ही असाच मोकळा टेम्पो भरला आणि तो नाशिक मार्केटला नेला, तर सकाळच्या मार्केटला. त्यावेळेस आम्हाला 8 रुपये किलोना बाजार भेटलेला होता. आणि नंतरचा काढला ना त्यावेळेस आम्ही ना वापी मार्केटला म्हणजे गुजरातमध्ये आम्ही नेलेला होता, तर त्यावेळेस आम्ही बॅगा भरल्या होत्या, तर त्यावेळेस पण आम्हाला 10 रुपये किलोना कोबी गेला. एकूण एकच पडलं, नाशिकला 8 रुपये किलोनी आणि तिकडे वापीला 10 रुपये किलोना. म्हणजे तर भाडं तर भरपूर लागलंच तिकडे वापीला, वापी लांब आहे तुम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे ना एकूण एकच झाला. आता चला नंतर तिसऱ्यांदा पण कोबी काढायचं आहे. बाजार बघा भेटत नाही, एवढी मेहनत करून शेतकऱ्याला काहीच भेटत नाही. आणि आपण शहर गावामध्ये ना 20 रुपये गड्डा भेटतो बघा. आता हा एवढा फ्रेश आहे, अजिबात त्याला आळाई नाही, डाग नाही, काही नाही, तरी पण आहे ना बघा 8 रुपये किलो नाही इतका मोठा 2 किलोचा हा कोबी आम्ही दिलेला आहे. आता इथे पण म्हटलं चला आता कोबी पण भरपूर घेते, कारण का मी इकडे आल्यानंतर आहे ना मी बिल्डिंगमध्ये माझ्या शेजारच्या खूप साऱ्या मैत्रिणी आहे, मी त्यांना पण एक एक गड्डा देणार आहे. आणि येताना ना माझी पुतणी ना ती पण रस्त्यामध्येच तिचं गाव आहे, तिला पण मी येता येता नेहमी भाजीपाला घेऊन येते. ती पण आलेली होती दिवाळीसाठी, पण मग ती आहे ना निघून आली, कारण का कसं सगळ्या मुली पुतण्या वगैरे आलेल्या होत्या आणि त्या सगळ्या गेलेल्या आहे सासरी. सगळ्यात पहिले मी गेली माझ्या सासरी आणि त्याच्यानंतर आहे ना सगळ्या मग माझ्या पुतण्या वगैरे आल्या, दिवाळी वगैरे झाली, कोणी 4-5 दिवस राहिले, कोणी 2 दिवस राहिले, सगळ्या गेल्या आणि शेवट नंतर मी आता निघालेली आहे. आज माझा म्हणजे मला जायचं आहे.
मग 15-16 दिवस मी राहिली माझ्या सासरी आणि सासरी एवढे दिवस राहिली आणि फक्त आईकडे एकच दिवस राहिली, कारण का कसं माझं शेतीचं खूप मोठा पसारा आहे त्याच्यामुळे आणि मुलं पण आता मोठे झालेले आहे, त्याच्यामुळे मी जास्त आईकडे पण राहत नाही. चला आता इथे कोबी भरपूर असा घेतलेला आहे, बघू शकता. चला त्याच्यानंतर आहे ना इथे वाजलेले आहे 12:30 आणि जेवणं वगैरे केले, स्वयंपाक झालेला होता. सुनाच करता स्वयंपाक, शक्यतो मी करत नाही गावाला आता स्वयंपाक, कारण का दोघी पण सुना आहे त्याच्यामुळे त्या करून घेतात, थोडंफार लागते असं काहीतरी करून. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता 12:30 वाजले, जेवणं वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आता निघायची तयारी चालू आहे. आता भाजीपाला वगैरे पण तोडला मी, याच्या आधीचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. चवळीच्या शेंगा किंवा मग घेवड्याच्या शेंगा लावलेल्या आहे शेतामध्ये मी आणि त्या पण घेतल्या थोड्याफार. आणि हे बघा आता घरची माझी स्वतःची गाडी म्हणून मी पण आहे ना असं थोडाफार जास्त भाजीपाला आणत असते. आता मी जास्त आणला म्हणून मलाच नाही ठेवत, मला ती सवयच आहे कोणाला पण द्यायची, शेजारी वगैरे मी कोणाला देत असते. त्याच्यामुळे ना मी भाजीपाला जास्त माझ्या शेतातला घेऊन येते. आणि त्याच्यानंतर आहे ना आता चला आता इथे बघा आज आहे ना मी सकाळी कोबी तोडला, त्याच्यानंतर आहे ना दुपारून आहे ना हे बघा कोबी काढायचं आहे, बघू शकता. म्हणजे सुरुवात केलेली घरचेच माणसं हे बघा इतके घरचे माणसं आहे आमचे आणि सगळे माणसं आमचे शेतकरी आहे. नेहमी मी व्हिडिओमधून सांगत असते की आमच्या घरचे माणसं सगळे शेतकरी आहे, आम्हीच फक्त माझ्या मिस्टरच बाहेर सर्व्हिसला आहे. त्याच्यामुळे ना मग सुट्ट्या वगैरे लागल्या का आम्हाला गावाला जायलाच लागतं. हे बघा ह्या सुना आहे, आता ही पिवळ्या साडीवाली आहे, मोठी सून आहे आमची, ही आहे 2 नंबरची सून. ह्या दोघी सुना आहे आमच्या, म्हणजे माझ्या पुतण सुना. नेहमी मी तुम्हाला सांगत असते, व्हिडिओमधून घेत असते. आता इथे बघा हे ड्रेसवाले आहे ना माझ्या मिस्टरांच्या मामाची मुलगी, म्हणजे माझ्या मामननंदबाई, त्या पण आलेल्या होत्या, कारण का त्यांचे आई वडील आहे ना ते मामा रिटायर झालेले आहे त्यांचे पप्पा, मग आहे ना ते गावामध्ये त्यांनी मग घर वगैरे बांधलेलं आहे. कारण का माझं सासूचं माहेर गावातच आहे आणि सासरे गावात आहे, त्याच्यामुळे आहे ना मग ते त्यांचे पप्पा आहे ना आई मम्मी पप्पा इकडे राहतात, त्याच्यामुळे त्या इकडे आलेल्या होत्या दिवाळीसाठी आणि त्यांना पण नाशिकला सोडायचं आहे. त्यांना 2 मुली आहे आणि त्या पण म्हणे वहिनी आम्हाला पण येऊ द्या, म्हटलं चला ठीक आहे. त्या पण आल्या, त्यांना जेवू वगैरे घातलं. मळ्यात राहतात त्यांचे मम्मी पप्पा. इथे बघा छान. आणि इकडनं ह्या बाजूनं आहे माझ्या जाऊबाई. आणि चला आता आमची तयारी झालेली आहे निघायची. आत्या पण उभ्या आहे, बघू शकता. आता बघा महिना व्हायच्या आधीच आम्हाला सारखे फोन येत असतात का कधी येणार आहे कधी येणार आहे. आमचे आमचे घरचे माणसं आहे ना खूप म्हणजे खूप चांगले आहे आणि आत्या नेहमी वाट बघत असतात, कारण का माझ्या सासूला मुलगी नाही आहे आणि आमचा तिसरा नंबर आहे, शेवट नंबर आहे, आम्ही तिघी जावा. आता इथे बघा आत्या अगदी म्हणजे निघायच्या टायमाला आत्या रडतच असतात, म्हणजे माझ्या सासूबाई, आणि लगेच विचारता कधी येणार आहे म्हणून. हे बघा माझ्या सासूबाईचं खूप वय झालेलं आहे. आणि इथे बघा आणि आम्ही ना आता हे बघा मी हे गावाला घर बांधलेलं आहे ना, मी याला कुलूप लावलेली नाही, उघडच आहे, चावी मी त्यांच्याकडेच ठेवून येते.
म्हणजे आता आहे ना घर उघडच आहे. आता त्यांना जेव्हा कुलूप लावायची तेव्हा ते लावतील. आणि इथे ना जो बाहेर झोका आहे ना तो पण मी काढला नाही. म्हटलं कसं आत्या किंवा मग हे छोटे मुलं त्याच्यावरती जाऊन बसतात, मग तो तसाच ठेवलेला आहे. म्हणजे आता चला जाण्याची तयारी झालेली आहे, निघायची. आणि 12:30 वाजलेले आहे. चला आता किती वेळ लागतो बघूया, ट्रॅफिक वगैरे असते. चला आता इथे बघा अजूनही ना ही इथे बघा हे काळ्या स्कार्फवाल्या आहे ना हे पण, आणि ही माझी मावस जाव आहे ती पण मला हिरव्या मिरच्या घेऊन आलेली होती. आणि चला आता इथे ना चला आता निघालेली आहे माझी गाडी. ह्या पद्धतीने मी खूप दिवस गावाला राहिली आणि मी महिन्याला गावाला जातच असते. चला ह्या पद्धतीने मी तुमचा आजचा गावचा व्हिडिओ शेवटचा शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक पण करत चला, शेअर पण करत चला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला जसं आहे तसं मी तुमच्यासोबत शेअर करत असते गावचं वगैरे इकडचं वगैरे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.